बोलावलं का त्याला माघारी?
कुणाला?
हा, बोलावलं का?
कुणाला बोलायचं?
काय तयारी म्हणून?
हां, बोला मग, चला होऊन जाऊ द्या मग, तयारी होऊन जाऊ द्या. एक मिनिट, व्हिडिओ चालू आहे. तर नमस्कार, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर बघा, आज कृष्ण प्युअर व्हेज हॉटेलमध्ये आलेला आहे. साहेबा इथं डोसा खातात. कसा आहे हो डोसा?
मस्त.
मस्त आहे.
हम्म.
हॉटेलचं काय टेस्ट आहे.
हम्म.
तर मी इथं साबुदाणा वडा खाते. पोरांना सोडून चाललंय बरं का. आज पण कोर्टात आलो होतो. आज साहेबांची जबानी झाली. आता तिथं काय विचारपूस झाले हे काय आम्ही व्हिडिओ सांगणार नाही. छान अं, साक्ष दिली ना, छान साक्ष दिली असं वकिलांचं म्हणणं आहे. तर आता माझी साक्ष आहे, तर बघू आता काय होत आहे. तारीख परत पुढं ढकलण्यात आलेली आहे. अजून तारीख पडलेली आहे एक. तर इथं बघू शकताय तुम्ही, मस्त असा डोसा चालला आहे. कोर्टात येण्याच्या बहाण्याने थोडंसं दोघांना एन्जॉय भेटतंय. बघा, इथे साहेब व्हाईट शर्टमध्ये डॅशिंग डॅशिंग दिसतात, खूप छान दिसतात व्हाईट शर्टमध्ये, म्हणून मी जास्त घालू देत नाही त्यांना. ते दाढी, व्हाईट शर्ट छान दिसत. जलने वालों की दुआ, हम खा रहे हैं डोसा आणि साबुदाणा वडा. तुम्हाला वाटतं का? श्रीकृष्ण प्युअर कृष्ण प्युअर व्हेज हॉटेलमध्ये आलेला आहे. इथे श्रीकृष्णाची मूर्ती खूप छान अशी आहे बघा. राधा कृष्ण आहे. ड्रेस तर खूप छान आहे आणि हॉटेल पण खूप छान आहे. अहो, पाणी प्यायचं राहिलं मला. स्टार्टिंगला तसं गाय वासरूचं खूप छान असं ठेवलं बघा. श्रीकृष्णाची मूर्ती पण छान ठेवली आहो त्यांनी. हॉटेलचं नाव इथं दिसतंय. एक मिनिट थांबा जरा. हे बघा. स्टॉप. हा, त्या साईडने तर घ्यावं का जरा. कोणाला फिरायला.
तर नमस्कार सगळ्यांना. आता आज परत आणि कोर्टात गेलो होतो, काल पण गेलो होतो, आज पण गेलो होतो कोर्टात. कोर्ट एक असं मागं लागले, आपल्याला काही टेन्शन नाही आहे.
काय काय करायचं तुम्हाला?
तर दिवस गेला आणि संध्याकाळी आले. मग आल्यानंतर आज शुक्रवार, बघता बघता वैभवलक्ष्मीचे चार शुक्रवार झाले माझे. बघता बघता वैभवलक्ष्मीचे चार शुक्रवार झाले माझे. आज चौथा शुक्रवार झाला. अकरा शुक्रवारांचा संकल्प असतं. आणि काल सहस्त्रनामावली पाच गुरुवारांचं स संकल्प केलं होतं, पाच गुरुवार करते म्हणून. तर एक श्रावणाच्या आधीचा गुरुवार केला होता, म्हणजे तेव्हापासून पकडले होते. आणि चार श्रावणातले गुरुवार झाले, म्हणजे चारही श्रावणातले स्वामींची मस्त असं छान सेवा झाली. एक हजार एक नावांची सहस्त्रनामावली असती, तर ते केले होतं काल. आणि आज वैभवलक्ष्मीचे चार शुक्रवार झाले. आज पूजा विधी पूजा बिजा काही दाखवायला वेळ नव्हतं, कारण जायचं होतं आपल्याला कोर्टात, त्यामुळं देव घासून मस्त असं छान पूजा वगैरे करून गेले होते. आणि त्यानंतर आल्यानंतर मग लगेच स्वयंपाकाला लागणं, त्यात तसल्यात लाईट नव्हती, परत लाईट गेली. आणि मग आल्यानंतर स्वयंपाकाची तयारी केली. आज काही कामाला गेलो नाही, दिवसभर कोर्टात असल्यामुळं. तर तुम्ही बघू शकताय आपली ही वैभवलक्ष्मीची पूजा वगैरे झालेली आहे बघा, असं दाखवते. हे बघा, वैभवलक्ष्मीची पूजा पण झालेली आहे आपली, आणि देवाऱ्यातली पूजा पण छान अशी झालेली आहे. तर आता ही पूजाविधी कशी मांडायची हे मी सगळं पहिल्या शुक्रवारी सांगितले होते. आणि खूप या वैभवलक्ष्मीच्या पूजेपासून खूप बरंच काही असं म्हणजे प्रशस्त पण वाटतं. आणि जे काही आज शून्यातनं वर आले ते असंच पूजा वगैरे करून वैभवलक्ष्मीमुळेच आले मी आणि स्वामींची साथ. मी सांगितलं होतं तुम्हाला की पार्ट वन पार्ट टू टाकायचं होतं, पार्ट वन पार्ट टू टाकायचं होतं. हे बघा आपलं किचन असं चाकपाक केलेलं आहे. आता हे स्वयंपाक शिल्लक झालेला आहे आणि एकदम असं क्लीन किचन केलेलं आहे बघा, औरावर वगैरे मस्त असं. होम टूरचा व्हिडिओ दाखवायचं, होम टूरचा व्हिडिओ इतक्यात नाही, फक्त आता सध्या किचनच बघा. किचन खूप चाकपाक करून सगळं, एकही किचनमध्ये भांडे ठेवायचे नाहीत. भांडे खरकटं काय ठेवलं तर तुम्ही झुरळं लागते, त्याला किडे लागतेत, किंवा आता पावसाचे दिवस आहेत तर ते बारीक चिलट लागतं. मग हे सगळं क्लीन केलंच पाहिजे रोजच्या रोज गृहिणीने, तरच ही लक्ष्मी नांदते. गॅस वगैरे क्लीन करायचं छान असं. आणि ही माझी गॅसची बर्नेल मी बरेच वेळा दाखवले, माझं खूप जीव आहे ह्याच्यावर. वस्तू खूप असे तरसून तरसून घेतलेत, म्हणून तर सांगायचं हेतू आहे की शून्यातनं वर कसं आलेलं आहे त्याचं पार्ट वन पार्ट टू टाकायचं आहे. लाईट बंद केली मी किचनची, किचन दाखवत होते क्लीन कसं केलं ते. तर आता इथं साहेबांची तब्येत ठीक नाही आहे, डोळ्याला काहीतरी त्रास होतोय त्यांच्या भोवतीक.
थोडं काल आणि आज गारठ्यात फिरणं झालं ना, त्यामुळं मग डोळ्यांना त्रास वगैरे होतोय, डोळे कचकच करतेत बहुतेक धुराळा जाऊन. तर चला आता आपल्याला दोन तीन दिवस काही रेसिपीचे वगैरे व्हिडिओ काही आलेच नाही त्या आठवड्यात, आपले खूप कमी व्हिडिओ टाकलेले आहेत, कारण काय करता वेळच भेटत नव्हतं कामामुळं, नुसती पळपळ पळपळ आहे आणि त्यात मुलांच्या परीक्षा चालू आहेत, त्यामुळं ते त्यांचे कामं करते, त्यांना जे वाटून दिलेले आहेत ते कामं चालूच असते त्यांचे. पण मला नाही जमलं काढायला, कारण माझ्याकडे व्हिडिओचं स्टँड नाही, मी आधी पण सांगितलं होतं. अरे उद्या आपला व्हिडिओ, तर उद्या रील स्टँड येणार आहे, तर आपलं स्टँड मागवलेलं आहे शनिवारी. मी आठवडा, कारण रील स्टँड म्हणजे कसं मुलं व्हिडिओ काढते तर भाग्यश्री जास्त करून काढते. आता त्यांचा अभ्यास चालू आहे, त्यामुळे परीक्षा चालू आहे, अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. जेवण दिवसभर उपा उपासामुळे आता करपट डेकरायला लागले, जास्त जेवण झालं.
कारण नववीचं वर्ष आहे. कारण नववीचं वर्ष आहे.
उपास असलं की फुल जेवण असतं आणि तसं पण रोज व्यवस्थित जेवण असतं आपल्यात, असं मोजून मापून काही नसते जेवणाचं.
कारण नववीचं वर्ष आहे.
कारण आता नववीला आहेत दोघं पण, तर त्यांचं परीक्षा चालू असल्यामुळं त्यांना काय आपलं व्हिडिओ व्हिडिओ काढण्यासाठी मोबाईल धरायला लावलं नाही, काय नाही काय नाही, आणि व्हिडिओ काढलेच नाही म्हटलं कशाला उगी, त्यांचं डिस्टर्ब होतं. आणि आज वैभवलक्ष्मीची पूजा केल्यामुळं सगळ्या माथ्यावर ते अष्टरूपलक्ष्मीचे पुस्तकात आहेत ना, तर त्यांना हळदी कुंकू लावते आणि मग ते डोकं ठेवते ना, तर ते हळदी कुंकू सगळं कपाळाला लागते
तिथे पुसायचं नसतंय
आणि ते पुसत नाहीत.
तरी मम्मी पुसते.
हम्म. तर चला मग तुमचं झालं का जेवण बिवण ते सांगा. आज आम्ही दोघं फिरायला पण गेलो होतो, छान असं एन्जॉय केलं, काय काय खाल्लं काल आज दोन दिवस, खूप दिवसातनं दोघंच गेलो होतो, छान वाटतं.
हा. सोडून सोडून आम्हाला
तर चला आता मला वाटतं उद्यापासून चालू होईल आपलं पार्ट वन पार्ट टू, उद्यापासून नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण वेळ हे काढावंच लागणार आहे मला.
जीवन
आता स्टँड येते आपलं व्हिडिओचं, व्हिडिओचं स्टँड आलं की मग चालू करायचं.
बिग बॉस बघतोय मी. Big boss.
Sari change करायची होती, आता झोपायचं टायमिंग झालंय. गाऊनवर परत व्हिडिओ काढले की कमेंट येतात मला, मग गाऊनवर कशाला म्हटलं, दिवसभर साडी घातली होती आणि थोडक्यासाठी कशाला मग साडी काढायची. तर चला श्री गुरुदेव सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. आज काय एवढा खास व्हिडिओ नव्हता, आज जेवणासाठी भरून वांग केलं होतं रस्साचं थोडंसं, त्यानंतर कारल्याची भाजी केली होती, भात, तिखट डाळ होती, चपात्या वगैरे उपवासासाठी स्पेशल.
त्याचे तर
बॉबी बीबी काय तळली नव्हती आज, कारण दमूनच गेलो होतो एवढं की काय करून खायची अशी इच्छा नव्हती.
पण उपवास होता.
आणि उपवास पण होता काल पण आज पण झाले. आता आपले गुरुवार आणि शुक्रवार दोन दिवस उपवास असते. आता उद्या साहेबांचा शुक शनिवार. आमच्याकडे तीन दिवस खिचडी, गुरुवार शुक्रवार शनिवार साबुदाण्याची खिचडी, वरईचा भात किंवा भगरीचा भात, भगर वगैरे असं चालूच असतं. पण जास्त करून साहेबांना भगर आवडत नाही, खिचडीच आवडती. तर चला जाऊ द्या, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Gurudev. Video कसे आहे ते कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आमच्या दादानी पण ह्याचे टाकले नाहीत बरं का व्हिडिओ गणपतीचे वगैरे, परीक्षा चालू आहे म्हणून. तर गुड नाईट सगळ्यांना.
पाऊस करा.
आज तुला पाळते सख्या, जवा तुला पाहते सख्या. ए चाललंय काय बघा, बिग बॉस बघायचंय आमच्यात. तर तुमच्याकडे बिग बॉस बसतंय का सांगा. भांडणाचं चाललंय किती kit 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 big बॉसचे. तर थोडंसं गुणगुण केलेलं आहे आपलं. तर चला बिग बॉस बघायचं आता.